आज आपण वांग्याचं भरीत कसं करणार आहोत हे बघणार आहोत. चला तर आता रेसिपीकडे वळूया. आता आपण अशा प्रकारे आपली ही वांगी, आपल्याकडे चूल नाही, आपण घरात करणार आहोत, त्यामुळे आपण गॅसवर अशा प्रकारे वांगी भाजून घेतलेली आहेत. आपण ह्याला तेल वगैरे लावून नाही भाजून घ्यायचे, तशीच भाजून घ्यायची आहे. त्यानंतर कारळे, जिरं, हळद, 3 ते 4 हिरवी मिरची, कोथिंबीर बारीक चिरलेली आणि एक उभा चिरून कांदा घेतला आहे. आता आपण काय करायचं, हे गरम गरम काढून घ्यायचे, कारण की हे थंड झालं ना तर आपल्याला हे काढता येत नाही. हे गरम असतानाच काढून घ्यायचं आहे आपण. हे बघा किती व्यवस्थित निघते. याचा अर्थ काय, आपलं वांगं व्यवस्थित भाजलं गेलं आहे. आता मी अशा प्रकारे सगळ्या वांग्यांची काढून घेते. आता आपण ही आपली भाजलेली वांगी पूर्ण व्यवस्थित त्याचं वरचं काढून घेतलेलं आहे साल. आता आपण ती चमच्याच्या साहाय्याने मॅश करून घेऊया. हे पहा, आता हे व्यवस्थित असं मॅश करून झालेले आहेत. आता आपण ह्यामध्ये मिरची टाकून घेणार 2 ते 3. मी तुम्हाला लसूण सांगायचं विसरले, आपण लसूणच्या 8 ते 10 पाकळ्या आपण ह्यात घेणार आहे. आता आपण ह्यामध्ये 8 ते 10 लसूणच्या पाकळ्या घेऊया. आपण हे पूर्ण सोलून नाही घ्यायचं, लसूण असाच घ्यायचा आहे. त्यांनी जरा ते वेगळीच टेस्ट येते त्याला. त्यानंतर आता आपण कारळे घेणार आहे. कारळे, जिरं आणि हळद हे आपण आता टाकून घेऊया. हे आपण एकदाच खलबत्त्यात कुटतानाच सगळं ॲड करायचं आहे. त्यामध्ये आता आपण चवीपुरतं मीठ आणि आता आपण हे एकजीव करून घेऊ. आता हे खलबत्त्यामध्येच बारीक करणार आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही मिक्सरमध्ये सुद्धा त्याला एक बारीक घसरा देऊ शकता, पण पूर्ण बारीक नाही करायचं आहे. त्याचं दाताखाली आली पाहिजे मिरची, लसूण, ते छान लागतं. अशा प्रकारे आपण आता हे ओबडधोबड वाटून घेतले आहे. आता आपण परतून घेऊया. कढईमध्ये 1 ते 2 चमचे मोठं तेल टाकायचं आहे. जो आपण उभा चिरून घेतला होता कांदा तो ॲड करू. आपण कांदा व्यवस्थित परतून घेऊया. आपण कांदा पूर्ण ब्राऊन नाही करायचा आहे आपल्याला, फक्त तो 2 मिनिटं शिजू द्यायचा आहे. आपला कांदा आता बऱ्यापैकी शिजत आले आहे. आता आपण त्यामध्ये जी हिरवी मिरची, लसूण, जिरं, कारळ, हळद, मीठ जे वाटून घेतलं होतं ते सगळं टाकू. त्यामुळे वरतून आता आपल्याला वगैरे सगळ्या वस्तू वेगळं टाकायची गरज नाही. आपण हे हिरवी मिरचीतच सगळं टाकलं होतं, त्याच्यामुळे आता आपल्याला वरतून जिरं वगैरे काही टाकायची गरज नाही. तुम्हाला जर वाटत असेल की आपल्याला हळद थोडी कमी वाटते तर तुम्ही ती ॲड करू शकता. आपलं व्यवस्थित कांदा आणि हिरवी मिरचीचं वाटण परतून झालेलं आहे. आपण त्यामध्ये जे हे वांगे भाजून मॅश केले होते ते आपण ॲड करू. त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे.
आणि हे पूर्ण एकजीव करून घ्यायचं. हे असं भरीत कमीत कमी 3 ते 4 दिवस व्यवस्थितपणे टिकतं, कारण की आपण ते तेलामध्ये फ्राय केलेलं आहे आणि त्यात आपण टोमॅटोचा थोडासाही वापर केलेला नाही आहे, त्यामुळे ते खराब होण्याचे चान्सेस फार कमी आहेत. आता आपण फक्त ह्याला एक वाफ काढून घेऊया 2 मिनटं, मग आपलं भरीत खाण्यासाठी तयार आहे. अशा प्रकारे वांग्याचं भरीत खाण्यासाठी तयार आहे.